नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा स्वागत आहे खूप खूप तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्वजण? सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हे बघा, ही पूजा मी नऊ गुरुवार चालू केलेली आहे. तर ही नऊ गुरुवाराची पूजा आहे आपली स्वामी समर्थ महाराजांची. काही नाही अवघड एवढी. आणि त्याचा ग्रंथ जो आहे ना तो पण खूप छोटा आहे, तीनच अध्यायाचा आहे आणि म्हणजे पटकन होती आणि साधी सिंपल आपली पूजा आहे, जास्त काही नाही आहे. आपले नऊ गुरुवाराची आणि चांगलं असतात. परत मी आपले म्हटले होते नऊ गुरुवार करेन, तर मग मी नऊ गुरुवार चालू केलेले आता. पण माझे मार्गशीर्ष महिन्यातले नाही पकडले मी, पण मग हे नऊ गुरुवार चालू केलेले आहे. आणि हे नऊ गुरुवाराची आहे स्वामी समर्थांची पूजा. तर पूजा वगैरे मी तिथे मांडून घेतली. कसं सकाळी खूप गडबड असती, दोन्ही पूजा करायच्या, परत घरातलं सगळं आवरावर आणि ते, त्याच्यामुळं ना सकाळी पूजा करताना पण व्हिडिओ नाही म शूट करू शकले मी. आणि सकाळचा नाही तर मग मी डायरेक्ट संध्याकाळीच केला. तर पूजा वगैरे वासनं झाली होती माझी दुपारी, फक्त आरती वगैरे ठेवली होती मी. मग म्हटलं संध्याकाळी नैवेद्य वगैरे दाखवल्याच्या नंतर मी आरती घेईल आणि नैवेद्य दाखवून घेईन संध्याकाळी स्वयंपाक झाल्याच्यानंतर, कारण उपवास पण असतो. तर मग मी आरती पक आरती ते सगळं नंतरच घेईल म्हटलं. तर हे बघा, इथे संध्याकाळचा वेळ आहे. तर मग संध्याकाळचे लवकरच लागली होती मग मी स्वयंपाकाला. पण आता कसं दिवस लवकरच माळवतो, लवकर अंधार पडतो, तर लवकरच बाहेर अंधार पडला होता. मग चहा प्यायची होती, उपवास होता, तर मग मी एकीकडे चहा ठेवली आम्हाला आणि एका साईडला लगेच इथे तांदूळ काढून घेतले, संपले होते तर डब्यात काढून घेतले, कारण वरण भात आपलं साधं सिंपल बनवायचं होतं. तसं काही नाही, नैवेद्याला ना आपण काही पण गोड एखादा पदार्थ ठेवायचा आणि आपलं जे आपण घरात यथाशक्ती म्हणतात ना ते तसं मग कोण कोणता पण नैवेद्य आपण दाखवू शकतो. असं नाही की पुरणपोळी हे मोठंच असं, तसं काही नाही. त्या पुस्तकामध्ये पण लिहिलेलं आहे, तुम्ही जे मा तुमच्या यथाशक्ती जे नैवेद्य करू शकता ते खिचडी वगैरे काही पण जमतं, बेसनाचे लाडू. तर मग मी ठरवलं वरण भात बनवायचा आणि एखादी भाजी आणि श्रीखंड आणलं होतं बाहेरून. तर मग कसं स्वामींना श्रीखंड पण जास्त प्रिय आहे, तर मग मी श्रीखंडच आणलं आणि म्हटलं थोडंसं मग श्रीखंडच ठेवते आता नैवेद्य म्हणून. गोड काय करायचं म्हटलं, शिरा तर कोणी खात नाही जास्त, मग केलेला तर कसं संपत पण नाही. आणि खीर पण नको म्हटलं, नेहमीच करतो खीर, आणि खिरीला ना खास म्हटलं ना दूध पण नव्हतं आणि पॉकेटचं दूध नाही आवडत जास्त करून, म्हणून मग मी पॉकेट पण नाही आणू दिलं. तर द त्याच्यामुळं मग खीर पण कॅन्सल केली. पण मग श्रीखंड कसं ख चांगलंच असतं, स्वामींना आवडतं पण, म्हणून मग मी श्रीखंडाचंच नैवेद्य दाखवणार आहे. तर एका साईडला लगेच भात पण लावून दिला आणि कुकर पण लावून दिलं. एकीकडे डाळ पण शि झाली आणि भात पण टाकलं लगेच आणि लगेच इथं पीठ मळायला घेतलं. म्हटलं कसं लवकर स्वयंपाक करून घेतला की लवकर मग बाक आत कसं नैवेद्य दाखवला जातो आणि आरती घेतल्या जाते, म्हणून मी लगेच इथं पीठ मळायला घेतलं.
आणि पीठ मळणं झाल्यावर लगेच इथं पाच दहा मिनटं त्याला हे होऊ दिलं. आणि त्याच्यानंतर मी मधातच इथं काय केलं, दिवाबत्ती केली, पण ते काय मी हे नाही केलं. पटकन दरवाजात तुळशीला दोन्हीकडे पण दिवा दिवे लावून घेतले. तोपर्यंत दिवाबत्ती झाली झाली दोन्हीकडची. आणि कसं तिथं देव्हाऱ्यातला तर दिवा चालूच होता, दोन दिवे चालू होते, एक देवघरात आणि एक पूजाच्या ठिकाणी मी तुपाचाच दिवा लावला होता आज. तर मग शुद्ध तुपाचा, तर मग तुपाचाच दिवा चालू होता. तर लगेच इकडे भात पण झाला, वरण पण झालं आणि लगेच म्हटलं वरणाला पण फोडणी देऊन घ्यावे, तर वरतूनच तडका देणार आहे आज वरणाला. तर तिथे पॅन घेतला छोटासा, त्यामध्ये दोन हिरवी मिरची कट करून घेतली आणि थोडंसं जिरं घातलं त्यामध्ये. आणि वरणात माझं मीठ पण विसरलं होतं, तर मग मी मीठ टाकलं आणि थोडंसं तेल घातलं त्यामध्ये, थोडीशी मिरची आणि कोथिंबीर एका साईडला कट करून घेतलेली आहे छो थोडीशी. कसं तेलातच तळून घेतली ना तर मग कोथिंबीरीचा स्वाद पण छान येतो वरतून टाकल्यापेक्षा आणि चवीला पण छान लागतं. आणि थोडंसं अद्रक लसूण ठेसून घेतलं होतं, तर ते पण थोडंसं टाकलेलं आहे तेलामध्ये, थोडंसं त्याला लालसर होऊ दिलं आणि वरतून कोथिंबीर टाकली. आणि तसंच साधं साधं आपलं तडका वरण म्हणतो ना तसं आहे, फक्त अद्रक लसूण टाकलेलं आहे त्यामध्ये. तर त्या अद्रक लसूण टाकलं ना मग छान लागतं वरण चवीला, म्हणून मग थोडंसं घातलेलं आहे मी साध्या वरणाला. थोडीशी हळद घातली कलर येण्यासाठी आणि छान लागतं ह पिवळं वरण असलं की, त्याच्यामुळं मग थोडंसं हळद टाकलेली आणि लगेच वरणाला एका साईडला तडका दिलेला आहे. आणि एका साईडला लगेच चपात्या बनवायच्या होत्या म्हणून तवा ठेवून दिला. चपात्या म्हणजे पुरी बनवायची हाव नाही हाव नाही चाललं, पण मग शेवटी मी काय केलं चपात्याच म्हटलं को तेलकट पण कोणी खाणार नाही, पोरं पण का म्हणलं वरण भात पो वरण भात असल्यावर मग जास्त काही कोणी खात नाही पोळी वगैरे, त्याच्यामुळं मग मी चपात्याच बनवल्या. तर भाजी बनवायची होती, तर मग मी इथे वांग्याची भाजी भाजी बनवू म्हटलं, तर मग थोडेसे वांगे कट करून घेतले लगेच, एक कांदा कट करून घेतला. आणि हे बघा हे जे आहे ना थोडासा मग पनीर मसाला होता, तर मग म्हटलं पनीर तर नाही आहे, पण मग वांग्याच्या भाजीला थोडासा पनीर मसाला घालावा म्हणून मी काय केलं, थोडंसं धने पावडर, थोडं लाल तिखट आणि थोडासा पनीर मसाला एका वाटीमध्ये मिक्स केला पाणी टाकून. आणि कांदा असा लालसर होईपर्यंत परतला, ते प त्याच्यात अद्रक लसूण पण घातलेलं आहे. आणि ते झाल्याच्यानंतर वरतून जो मसाला मी मिक्स केला होता वाटीमध्ये तो टाकलेला आहे त्यामध्ये. फुल गॅसवर छान असा परतू दिला, थोडंसं शेंगदाणा कूट पण घातलेला आहे आज, तर मग थोडंसं शेंग ते पण परतू दिलं. आणि त्याच्यानंतर जे वांगे केले होते कट ते घातलेले त्यामध्ये. पण भाजी चविष्ट लागली छान अशी. आणि तसं मसाला जर मी पाण्यात मिसळून जर घातलं ना भाजीला, कसं जास्त तेल पण नाही लागत आणि चव पण भाजीची छान येते, तरी पण येते, म्हणजे छान भाजी होती तशी. म्हणून मी करत असते अधूनमधून तशी भाजी, पाण्यातच भिजू घालते मसाला. तर त्यानंतर लगेच वांगे शिजायला टाकले. जेवढी काय भाजी जी करायची जे आपल्या चवीनुसार केली. थोडंसं मीठ घातलं वरती येऊन आणि थोडं वा वाफ घालून झाकून घेतलं. भाजी झाली, लगेच नैवेद्य दाखवले. नैवेद्यात काही नाही, वरण भात, पोळी, श्रीखंड आणि भाजी वांग्याची, एवढंच हे. लगेच नैवेद्य दाखवला ते देवघरासमोर आणि स्वामींना पण नैवेद्य दाखवायचा म्हणून मी जे काय आहे ते सगळं दाखवलं. आणि हे बघा, माझी पूजा वगैरे सगळी झालेली आहे. स्वामींना नमस्कार झाला. त्यानंतर मग मी इकडे आरती घेतली, स्वामींची एक आरती दिलेली त्यामध्ये, तर ती आरती घेतली. आणि लगेच आरती झाल्याच्यानंतर आपले काय क्षमा प्रार्थना वगैरे असतात ते सगळं घेतलं. आणि हे बघा, सगळं झालेलं आहे माझ्या इथे. आणि सर्वांना बाय बाय, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.